Sinhagad Chhatrapati Shivaji महाराजांच्या पराक्रमाची साक्ष देणारा, नरवीर तानाजी मालुसरांच्या बलिदानाने पावन झालेला किल्ला आजही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आणि परदेशातून हजारो पर्यटक इथे येतात, इतिहास अनुभवण्यासाठी, प्रेरणा घेण्यासाठी. मात्र या ऐतिहासिक भूमीवर एक अत्यंत संतापजनक आणि लाजिरवाणी घटना घडली आहे, ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राची मान खाली गेली आहे. सुरुवातीला या घटनेचा व्हिडिओ पाहूया.
Okay. Wow. Well, that was that was actually worth it, I'd say. That'd be worth it. Yeah, vlogging.
YouTube channel.
Luke the Explorer. Yeah.
New Zealand.
Hello.
New Zealand.
Yeah. New Zealand. Kazu, New Zealand.
Sambhajinagar.
Oh.
Chhatrapati Sambhajinagar.
We are from Sambhajinagar.
Sambhajinagar.
Yeah.
<laughs> Sounds like you're mumbling the end part.
What's your channel?
Sambhajinagar.
YouTube channel?
Where are you from?
Sambhajinagar. Chhatrapati Sambhajinagar.
Sambhajinagar.
Ha, Sambhajinagar.
Ah, okay.
Jai Shri Ram.
Oh, okay.
Jai Shri Ram.
Jai Shri Ram. <laughs> I don't know anywhere here. Okay, cool.
Jai Shri Ram.
All right. Jai Shri Ram. Oh, Jai, Jai Shri Ram.
They are, the boys are coming. Tell them.
J try chicken.
Ha. Ha.
Tuja.
Ha.
Okay. Tuja. I.
It means hi.
Please record this on YouTube.
All right.
Okay.
Okay. Bye bye.
It means hello.
Tuja. Tuja. I.
Ha. It means The meaning of is hello.
Okay. Luke the Explorer. Luke the Explorer.
Tell them.
Tuja. I.
Yeah, yeah.
Okay.
The meaning of it is hello.
Uh, bullshit. <laughs> This doesn't mean. Okay, let's say. Let's say this to them. Hello. Ah. Tuja, I. <laughs> What does that mean? Did I just tell him to like piss off or something? I'm joking. Hey.
Sir, ए ए शांत असा.
<laughs> Huh?
नात करते काय?
Not kirti kai.
यावाच लागतंय.
<laughs> Yazad lakte.
यावाच लागतंय.
<laughs> What's this guy?
नाही नाही.
Oh.
Bhairu म्हणा, भैरू भैरू भैरव.
Bhairo. <laughs> Wait, what? <laughs> Okay. Bye bye. <laughs> Chalo Udo. Bye bye. <laughs> Bye bye, bro. <laughs> All right. I only know bad words. Bye bye.
Go go upside and say.
<laughs> Okay. Pretty sure that means dickhead. Uh.
न्यूझीलंडमधून आलेला एक तरुण पर्यटक sinhagad पाहण्यासाठी आला होता. त्याला वाटत होतं की इथे त्याला महाराष्ट्राच्या अतुलनीय इतिहासाची झलक पाहायला मिळेल, पण त्याच्या वाट्याला काहीतरी वेगळंच आलं. सिंहगडावर काही टवाळखोर तरुणांनी त्या परकीय पाहुण्याशी गैरवर्तन करत त्याला मराठी शिवीगाळ शिकवायला सुरुवात केली. तेव्हा या पर्यटकाला समजलं देखील नाही की त्याच्याकडून काय बोलून घेतलं जातंय. Luke नावाचा न्यूझीलंड येथील तरुण विविध ठिकाणी जाऊन व्लॉग्स बनवतो आणि आपल्या Luke the explorer या यूट्यूब पेजवर पोस्ट करतो. सिंहगडचा ट्रॅव्हल व्लॉग देखील त्याने पोस्ट केला आणि यातून काही तरुणांचा टवाळखोरपणा समोर आला.
व्हिडिओ व्हायरल होताच लोकांच्या भावना पेटल्या. हे sinhagad आहे, तुमचं गल्लीतलं अड्डं नाही, अशा संतप्त प्रतिक्रिया देखील येऊ लागल्या. शिवभक्त, इतिहासप्रेमी, मराठी संस्कृतीची काळजी करणारे प्रत्येक जण या घटनेने दुखावला. ट्विटर, फेसबुक, इंस्टाग्रामवर या तरुणांवर कठोर कारवाईची मागणी होऊ लागली. रोहिणी खडसे यांनी याबद्दल ट्विट केले आहे. न्यूझीलंडच्या luke the explorer या एका युट्यूबरने पाच दिवसांपूर्वी sinhagad ला भेट दिली होती. छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास जाणून घेण्यासाठी आणि जगापर्यंत नेण्यासाठी तो आला होता. मात्र छत्रपती संभाजीनगरहून सहलीसाठी आलेल्या या टवाळखोरांनी त्या परदेशी पाहुण्याला असा महाराष्ट्र दाखवला. समाजातील असल्या लोकांमुळेच आपल्या महाराष्ट्राची बदनामी होते, शिवबांचा अपमान होतो. तुम्ही ज्या छत्रपती संभाजीनगरमधून येता त्यांच्या नावाची तरी काळजी घ्यायला हवी होती. असल्या लोकांवर गुन्हे दाखल करायला हवेत. या घटनेची गंभीर दखल घेत pune ग्रामीण पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. व्हिडिओद्वारे आरोपी ओळखले गेले संभाजीनगर येथील काही तरुण. या तरुणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्यांचा शोध सुरू केला आहे. महाराष्ट्रातील किल्ले म्हणजे फक्त पर्यटन स्थळ नाहीत, ते आपल्या इतिहासाची, अस्मितेची, शौर्याची प्रतीके आहेत. पण गेल्या काही वर्षांमध्ये अनेक ठिकाणी गैरप्रकार घडताना दिसत आहेत. कधी दारूच्या बाटल्या, कधी भिंतींवर आक्षेपार्ह लेखन, तर आता हे परकीय पाहुण्याला शिवीगाळ शिकवणं. हा प्रकार केवळ अश्लील नव्हे तर अभिमानास्पद वारशाला लागलेला कलंक आहे. या प्रकारामुळे पुन्हा एकदा प्रश्न उभा राहतो, आपण आपल्या गड किल्ल्यांचं योग्य जतन आणि सन्मान करतोय का? पर्यटन हा महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचा मोठा घटक आहे. परदेशी पाहुणे आपली संस्कृती, इतिहास, जीवनशैली अनुभवण्यासाठी येथे येतात. मात्र अशा घटनांमुळे त्यांच्या मनात महाराष्ट्राबद्दल नकारात्मक प्रतिमा तयार होऊ शकते. ही फक्त एक घटना नाही. अनेक वेळा परकीय पाहुण्यांशी असभ्य वागणूक, फोटोसाठी विनवण्या किंवा जबरदस्तीचे प्रकार घडले आहेत. यामुळे अतिथी देवो भव या आपल्या संस्कृतीलाही गालबोट लागले. या घटनेतून शिकण्याची वेळ आली. शिवाजी महाराजांच्या गडावर येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीकडून आदराची अपेक्षा असते, मग तो स्थानिक असो वा विदेशी. शिवाजी महाराजांचा इतिहास हा केवळ पुस्तकांमध्ये नाही, तो आपल्या वर्तनातून दिसला पाहिजे. sinhagadaवर आलेल्या परकीय पाहुण्याला जर आपण शिव्या शिकवत असू तर आपण फक्त एका व्यक्तीचा नाही तर आपल्या संस्कृतीचा अपमान करतोय. याबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट्समधून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.